नमस्कार, बाई आमची भात करते आणि तिने भातामध्ये आता कशी तयारी करून ठेवली मसाले भाताची बघा. आता ती त्यामध्ये टाकणार आहे लसूण आणि ते कुकरमध्ये काय टाकलं तिने, हिरवी मिरची, जिरे, मोहरी टाकली आहे. आता टाकते लसूण, कांदा, नंतर कढीपत्ता, हा बटाटा टाकते ती, वाटाणे, ही आहे फ्लावर. तिने हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे साहित्य. आता हे सगळं हलवून घ्यायचं असं कुकरमध्ये. तिने हे सगळे मसाले असे छोट्याशा डिशमध्ये काढून ठेवले आणि ती आता सर्व त्या तेलामध्ये टाकणार आहे. हे सर्व परततंय तेलामध्ये. आता मसाला टाकते ती, मसाला, धना पावडर, हळद पावडर, हे सर्व मिक्स करते. नंतर हे टोमॅटो टाकून द्यायचे. हे सर्व हलवते आणि तिने इथे तांदूळ पण धुवून ठेवलेले आहेत भातामध्ये घालण्यासाठी. हे असं परतून घ्यायचं व्यवस्थित. आमची बाई खूप छान टेस्टी भात बनवते बरं का. तर हे तांदूळ तिने धुवून ठेवलेले आहेत. फुल गॅसवर हे सर्व साहित्य असं हलवून घ्यायचं, मिक्स करायचं म्हणजे. आता त्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे तिने, हलवून घेते. आता हे जे तांदूळ तिने धुवून ठेवले होते ते टाकते त्यामध्ये. तिने भाताची तयारी सगळी करून ठेवली होती. मी आले अचानक आणि मी पाहिलं तिने सगळी तयारी केली आणि ती भात करते. मग मी तिला म्हटले थांब, आपण एक छोटीशी व्हिडिओ काढूयात. गॅस फुल केलाय आणि तिथे सर्व परतते. आता त्या पाणी टाकायचं आहे. तर तिने इथे पाण्याची चरबी घेतलेली आहे. ही चरबी आमच्या वहिनीने आणलेली आहे.
तुम्ही याला काय म्हणतात? कळशी म्हणतात की तपेलं म्हणतात की चरबी म्हणतात? पण आमच्या इकडे याला चरबी म्हणतात. आता हे सगळं असं हलवून घेते. खूप छान तिने असं खूप छान मिक्स केलंय, म्हणजे परतवलंय असं तेलामध्ये मसाल्यामध्ये सगळं असं मस्त परतवलंय. छान टेस्टी भात होणार आहे. आणि पाणी तिने पातेल्यामध्ये, या पातेल्यामध्ये पाणी असं काढून ठेवलंय. आता ते त्यामध्ये टाकणार आहे. हा, टाकलं ते पाणी. आता तिने प्रमाण नाही घेतलेलं पाण्याचं, ॲक्च्युली तिचा कसं अंदाज आहे सगळा. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते भातामध्ये. आता हे सगळं असं हलवणार आणि मग कुकरचं झाकण लावणार. आता कुकरला झाकण लावून द्यायचं आणि 3 शिट्ट्या झाल्या की आपला भात चौथ्या शिट्टीमध्ये शिजवून तयार. आता कुकरला झाकण लावलंय आणि आता भात होणार. तर आज बाईने केलाय छान असा मसाले भात आणि मी अचानक आले. ॲक्च्युली माझी व्हिडिओ काढायची पण काही प्लॅनिंग नव्हती, पण तिने खूप छान तयारी करून भात घालायचं काम चाललं होतं. मग म्हटलं चला ती काय करते तुम्हाला दाखवूयात. तर आता भात झाल्यावर पण तुम्हाला दाखवते.
भात खायला या.
भात खायला या तुम्ही. खूप छान भात घातलाय.
ह्याच्यातलं काढून देऊ का तुम्हाला?